आला हे पालखी जवळ आलेलो आहे.
अरे पापड नंतर घ्या ना, आपलीच पालखी आहे. सेवकवाले येत आहेत, त्यांना द्या ना पालखी.
काय साईराम मित्रांनो, मी Prasad Mestry तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आपण चाललो आहे नाशिकला आणि आज साईलीला पालखी लालबागची ती पंचवटीतून नाशिकला येणार आहे आणि साई सेवकवाले पण एकत्र भेटतील आज. तो आजचा मुवमेंट बघा तुम्ही, साई सेवक आणि साईलीलाची गर्दी नुसती, आजूबाजूला भक्तांची गर्दी नुसती. तर आता आपण निघालो आहे नाशिक. आज फायनल आपण नाशिकला पोहोचू. नंतर वाजलेले आहे 7:45, संस्कार चालतोय. बाकीची पोरं आहेत, काय बोलणार आहे?
निलेश जोरकर काहीतरी बोलायचं.
बोल ना काहीतरी बोल. आता याच्यात सगळ्या ब्लॉग मध्ये कसं वाटतं तुला
तुझं पहिलं वर्ष आहे, कसं वाटतं तुला पाय? मस्त वाटतंय.
आणि तुझा एक्सपिरियन्स कसा आहे? म्हणजे आता एवढ्या दिवसाचा,
सरळ समोर उभा नाही, सरळ चालणार हे काय आयुष्य
म्हणजे एवढ्या दिवस कसं वाटलं तुला आणि कसा चाललास?
चांगलं वाटलं, चांगलं चाललं. करा
<laughs>
सबस्क्राईब करा.
चला आपण जाऊया पुढे. संस्कार साई भक्त चालत जात आहेत 3. तर आपण पोचलेलो आहे आणि नाश्त्याचा हॉल्ट आलेला आहे आणि लक्की बघू शकतात माझ्या बाजूला लगेच चिपकला
येड्या चालत होतो मगासपासून नाही चालत आहे काय?
आणि यांनी माझ्या पायाचा फोड फोडलाय, पायाचा फोड फोडलाय भावाने आपल्या.
अरे चुकून झालं.
बघूया पायाचा फोड फोडलाय की नाही. नाश्त्याचा हॉल्ट कुठला काय रे?
कुठे कुठे फुटला?
हा सुटला नशीब. फोड आला हे आहे ना.
काय मग लंगडत लंगडत कसं होतं?
1000 रुपयाला विकणार आहे. ए मुंबई उपनगरने पाय दिला मुंबई शहरच्या पायावर. मी मुंबई शहर आहे माहिती आहे ना?
तू प्रो आहे मुंबई शहर ना, डायरेक्ट प्रो.
MKL MKL आहे.
काय काय MK MKL असं MMKL असतं.
मी M म्हणजे काय?
हा
मी कबड्डी लीग. तुला काय हसायला रे?
एड़ा है ये बच्चा, एड़ा है, इसका ध्यान मत दो.
अभी रील कौन सा निकालने का भाई बता. रील धूम धूम बघा, धूम.
ताक ताक दुम दुम ताक ताक दुम ताक ताक दुम दुम ताक.
एक गाना गाना भी बोल.
ये रील बनाने का आपने को कोणतं बोलू गाणं?
ए गाना बोल, गाना बोल.
हा. गणगाई मोगरा.
ते साई साई सेवक कोणतं ते आणि साई सेवक
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखी मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखी मिरवीन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
Take a halt.
आपला मित्र दिले बघ, बसलाय नाश्ता करतोय
हे आपला मित्र बघ,
हॅलो
आपला मित्र.
hello Jagu uncle, Sairam
नाश्ताचा स्पॉट आलाय. अबे तुझा बेस्ट फ्रेंड बसलाय बघ जेलियादा.
करतोय करतोय.
आपला मित्र दाखव ना भाई ब्लॉग मध्ये खूप
मयूर क्षीरसागर, मयूर क्षीरसागर, तुझ्या नावावरती लय कमेंट येतात. बाबा ओळखले झाले असे, ओळखले झाले. हे मयूर बोल काहीतरी खायला बी आले. अरे खायला तर बोलो. अरे घे ना.
तोबा तोबा तोबा, थारा मूड खराब कर दिया।
काय
सर्व साई भक्तांना सकाळच्या साईमय शुभेच्छा. आमचे साई भक्त मयूर क्षीरसागर हे नाश्ता करत आहेत. आतापर्यंत त्याने 4 प्लेट खाल्लेल्या आहेत आणि पुढची पण प्लेट चालू आहे. लहान मुलं लड्डू आणि
धैर्य, स्वरूप,
स्वरूप, संस्कार हे सुद्धा नाश्ता करत आहेत मस्तपैकी छान.
संस्कार.
आणि आमच्या बाजूला आमचे साई भक्त ठेव इथे. आणि ह्याचबरोबर सर्वांना केळी सुद्धा आणलेली आहे.
केळीचा लाभ. आजचा नाश्ता
चायचा बंदोबस्त करा.
नाश्ता नाश्ता.
खरंच त्यांनी 3 प्लेट 3 प्लेट खाल्ल्यात बोलतो.
हे मयूर काय बोलशील? नाश्ता करतो ते माहिती आहे, पण अजून काय बोलशील? मला शुभेच्छा वगैरे दे जरा. अरे शुभेच्छा वगैरे द्या.
साईराम.
फक्त साईराम. ठीक आहे, चल साईराम. येतं हा गाणं येतं ना याला? हे गाणं बोल ना मयूर, प्लीज प्लीज प्लीज. एक बोल, एक बोल. कोणतं एक कडवं बोल ना मयूर. ए मयूर, बाबांचाच बोल ना मयूर. ए मयूर, प्लीज बोल ना. हा मयूर येतोय, गाणं बोलतोय मयूर. थांबा, ए लवकर ये. थांबा का. ए मयूर कुठे गेला? ए ना मयूर, हा घेणारच आहे. बोल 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 बोल.
दादा, बोल ना.
मयूर बोल रे आता.
ए मयूर बोल, एवढा बोल.
राजी नको आता, चल बोल.
एक कोणता पण बोल, एक कोणताही बोल, तुला जे माहिती ते बोल. बोल ना, बोल ना, बोल ना.
ए बोलतोस काय?
आईला भडकला, लाफा दे. स्वरूप बोलला, स्वरूप पण भडकला तुझ्या तू.
बोल ना यार मयूर दादा.
ये ये, चल लवकर ये. वा वा. आका बाबा, अरे इथे ना, ये ये लवकर ये. अरे कोण भंकस नाही करत दोबारा.
गजब बेइज्जती है.
बाबाचं एक गाणं सुरुवात कर.
हा हा, हा. वा वा. हा हा.
गाणं बोल, कुठचंही बोल. हे पुरण द्यायचं आणि टाकायचं. 1, 2, साई सेवक मयूर बबन क्षीरसागर.
टाळ्या टाळ्या.
बाबांचं गाणं बोलणार आहे त्यांच्या आवाजामध्ये. सुरुवात साईराम. तुला खांद्यावर
न.
साई बाबा.
कडक कडक मयूर, टाळ्या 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 मयूर, टाळ्या टाळ्या टाळ्या. साईराम साईराम मयूर, साईराम साईराम.
5 minutes later.
मौत को छू के टक से वापस आ सकता।
कोण बोलला असं?
मी ऐकलं नाही काय सांगतो बघ ना दादाला, चल ना आता.
1 hour later.
पालखीला आपण
पाय पडूया.
हाँ चलो पैर पड़ने जाएंगे.
चलो पैर पड़ने चलते हैं.
चलो जय साईनाथ. पालखी जवळ आलेलो आहे. आता आपल्याला ईशा भेटलेली आहे.
हाय.
ईशा, ओम साईराम. आणि हा छोटा भाऊ, सुनील काका.
मोठा भाऊ आहे, मोठा भाऊ.
छोटा छोटा.
मोठा भाऊ आहे.
हे दोन्ही सुनील काकांचे पुत्र आणि काय पुत्री. ही वेगळ्या फक्त ही वेगळ्या पालखी म्हणजे महिला, ती ताईंची पालखी ना, ताईंची पालखी अंधेरी इकडून चालले. साईराम साईराम ईशा तुला साईराम.
कशा
साईराम.
नाही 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 नको घेऊ, घेतलंय बघ, बांधलंय.
नाही.
हे बघ, आहे बघ.
आता जुनं आहे.
दिसला का?
दे ना.
नको ईशा, नाही बोलला.
बघा देत नाही अशी बहीण आहे.
नाही. नाही देणार, आहे तुझ्याकडे.
काय मग?
दे मला दे.
काय तू साईज झाले का?
यांची पालखी. निशान निशान सॉरी.
Bye bye.
चलो बाय.
आलो दरबारी साई तुझ्या, आलो दरबारी, आलो दरबारी साई तुझ्या, आलो दरबारी.
धैर्य धैर्य.
I love.
आपण आता कमीत कमी सायलीलाच्या इथे पोहोचलेलो आहे.
हे गेले आत या,
बघा, सायलीलाची टेम्पो वगैरे उभे आहेत, गणेश गल्ली.
गेले आत या, गाडी आली माग.
आणि आपला आजचा दुपारच्या हॉलवरती पण पोहोचलेलो आहे. वाजले आहेत 11:15.
फक्त 5 मिनिटाच्या अंतरवर.
फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आपण जाऊन आता आपण पोहोचलेलो आहे जस्ट. हे बघा, इथे जेवण वगैरे असणार आपल्याला दत्ता टायर मध्ये.
आम्ही जातो जरा बॅटिंगला, माझी बॅटिंग सांभाळायची आता.
चला जरा बसतो, आराम. हो, आराम पहिला आराम.
खाली
हे जेरी थांबू नको, फटाफट आंघोळ करून घे, नंतर आंघोळ करायला नाही भेटणार.
थांब ना जरा.
पकडून असेल ना
हा चलो जल्दी जाऊ. आता आम्ही आंघोळ करणार आणि आराम करून जेवणार. आता वसुली भाई आलेला आहे.
क्या झाला भाई?
वसुली भाई हा बघा,
अरे जेली
संस्कार त्याला टीप देते कसं चालायचं आणि कसं नाही चालायचं.
जेली तुला ही हरकत करायची होती. हे टोटे जरा बता रे, इसमें अपना क्या क्या डाला है जरा दिखा.
और ये देखो, ये ब्लॉग देख रहे ले.
जेली तूने आमच्यासोबत गेम केला ना? ब्लॉग कसारा काटचा ब्लॉग. ठीक आहे ठीक आहे, आमची पण बारी येणार, आमची बारी येणार.
हा जाऊन बघा तुम्ही पण.
आमच्यासोबत तुम्ही गेम केलाय, ठीक आहे.
कुछ नहीं, गेम गेम नहीं रहता हो.
ठीक आहे ना, है ना टोटो, अपने गेम खेल लिया इसने.
अच्छा है, अच्छा है. आणि ते भजन मंडळी साई चरण. दुपारच्या हॉलचं जेवण,
गाजर गाजर
जा खाना खाले.
ग्रुपवर फोटो टाक ना, तुला पाठवले. ग्रुपवरच टाकायचे असते ना दिली.
चला जेवून भेटतो आता.
गाजर गाजर. कारण मला तर नाही.
A few moments later.
चला आता आपण निघालो आपल्या स्पॉटवरून आणि श्याम काका रेडी होत आहेत. काय बोलाल श्याम काका?
येस, बोला.
काय बोलाल तुम्ही? काय काय?
मस्त मजा आली. साई भजन झालं. पुढच्या मुक्कामाला आता निघालो तयार होऊन.
आपल्याला आजचा कुठे तर गणपती मंदिर ना?
काय आता मुक्काम आपलं गणपती मंदिर शिंदेगाव.
तेच ना, बॅगा चोरीला जातात.
हा, बॅगा तिथे चोरीला जातात.
हा.
पण आता मला वाटतं सुधारले, तिथे चोरी होत नाही.
<laughs> चला.
त्याच्या अगोदर झालेले.
चाइनीज खाने को जाने के.
चाइनीज खाने खाएंगे भाई 7 बजे.
हाँ.
नाशिक में.
जिसको भी खाना है आ जाओ जल्दी.
हा, आता आम्ही जाणार तिकडे, सायलीला पालखी पण भेटेल. चलो वसुली भाई पण चल दे थोडं दे.
जल्दी भी जल्दी.
वा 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 वा. साईराम साईराम.
तो चटका लागला.
डोडोनी पोझिशन घेतलेली अशी. चलो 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 चलो. भेटलाय मयूर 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 मयूर. ओम साईराम. आपला भाऊ भेटलेला आहे. समाजसेवक मयूर क्षीरसागर. 2000 किती कधी येतोय रे? हे कधी येते? हे आपले सगळे एम कंपनी भाई, हे MK company, MK company, MK कंपनीचे मालक मयूर क्षीरसागर.
निघला का नाही मग निघला? पूजा झाली.
टाळ्या टाळा टाळा भावा, टाळा टाळा. साईराम साईराम. आपला मयूर भाऊ.
मयूर भाऊ क्षीरसागर.
ए मयूर, मयूर काहीतरी बोल, काहीतरी बोल प्लीज.
मयूर किती वर्ष झाले पालखी?
मला बोलायचं आमचा भाऊ आमच्यासाठी एवढी सेवा करतो.
जय साईनाथ, जय साई.
तू जेव्हा चालत नव्हता तेव्हा तो शिर्डीला यायचा.
MK company.
हा,
मग मला आता 16 वर्ष लागेल.
तू जेव्हा चालत नव्हता तेव्हा तो शिर्डीला चालत यायचा, कळलं काय?
MK company आमची, MK company बोलतात.
येडा बनवतो झाले जेवणाची लाईन नाही लावून दे आमच्या एका पण पोराला, एवढी सेवा करतो मयूर.
मयूर क्षीरसागर. जय साईनाथ, जय साईनाथ. अरे जय साईनाथ भाई, कॅमेरा.
जय साईनाथ.
हा जय साईनाथ, जय साईनाथ मयूर, जय साईनाथ. एक तर मला दुपारी लय मारला ब्लॉग मध्ये बघा, टोटल मला मार खायची. पगडी बाबा, पगडी बाबा,
अघोरी.
मयूर सागर.
जाऊ द्या, जाऊ द्या, तिने मला मारलंय लय दुपारी.
जय साईनाथ.
चला चला बंद.
बर.
योगा बाबा, योगा बाबा.
मयूर बाबा.
वसुली बाई लेट आल्यामुळे आम्हाला कॉफी देतोय डोडो. हा बघा.
अरे वा लकी.
ए मयूर, ए आणा आणा. हे ह्यांच्यामुळे तो बाबा मरा बिराचा.
नाही नाही, असं काय नाही बरोबर.
नाही नाही, सॉरी, मराचा म्हणजे शिर्डीला जाऊन पोहोचायचा आणि दर्शन करून घरी यायचं. अच्छा है, सब अच्छा है.
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. वसुरीबाई अमृततुल्य.
येवलेचं सांग जरा, येवलेचं सांग.
त्याला येवले कप का बोलतात? त्यांचे कप येवले आहेत, येवले येवले येवले. मारतील ते मला.
पागल तू ऍड करतो त्यांचे.
ऍड नाही करत आहे, डिमोशनला देतोय त्यांना. धंदा होणार नाही, मारतील ते, कंप्लेंट करतील ब्लॉगवर.
एकदा पिऊन तर पहा.
पण पोहोचलेला साईलीला पालखी जवळ. हे बघा आरती चालू आहे. इधर से घुस.
हळू हळू हळू.
बाबांची आरती चालू, आरती चालू आहे बाबांची. हे बघा.
ऋतो मन सरस्वती चपल चेत ते हे ऋतो ऋतो वापोदिशा खेतो दृढ विरक्ते चेत्ते कोणाचे गृणानसो न तत्स्पृहा कशाचे असो सदैव हृदये वसो मनसी ध्यानी साई वसो भजे प्रणय रसो निखिल दोष बाबा दिसो न दत्त गुरु साई मा.
तुझ्या माझ्या मागे हे बघा, इथे साईलीला पालखी थांबलेली. आत्ता दर्शन घेतलं आपण, आत्ता दर्शन घेतलं आणि आपण निघालो आपल्या हॉलला चायनीजच्या. वसुली बाई, कसं वाटलं दर्शन घेऊन? मजा आहे. भावाचा पहिलाच दिवस आहे, नाशिकला आलाय दत्ता टायर जवळ. आता आपण जाणार चायनीजच्या हॉलला. चायनीज हे तो नाही खाएगा,
नहीं खाऊंगा खाऊंगा.
खाने वाला है.
और अपने नींबू पानी है ना.
हा, वसूल भाई फुल लापताना मयूर आणि मी खातोय
श्याम अंकल, श्याम अंकल.
Chinese corner. Mayur, कसं आहे मयूर टेस्ट?
अरे आपण नंतर घ्या ना, आपलीच पालखी आहे. सेवकवाले येत आहेत, त्यांना द्या ना पालखी.
ते बांधले आणि हे सगळं नवसाचे आहेत, नवस पूर्ण झालेले आहेत.
दुसरं नाव घंटी, घंटी मंदिर आहे.
दुसरं नाव साईराम. हे बघा सगळीकडे चला आता आपण निघूया डायरेक्ट आपल्या हॉलला. चलो.
प्रसाद प्रसाद म्हणून लाडू देण्यात आलाय.
चलो, bye bye.
1 hour later.
तर आपण हॉलला पोचलेलो आजच्या रात्रीच्या आणि आपले सर रिशांक देवाडिगा ऑनलाईन काम करतायत. भाई चालून काम करतोय भाई.
<laughs> करना पडेगा भाई.
क्या बोल अनिल? काय बोलशील?
करायला लागणार, करायला लागणार काय?
किती वाजता पोहोचलेस इथे?
झालं सर, 15-20 मिनिट.
हा.
15-20 मिनिटं झाले.
आणि हे कुठे ठेवतोस मग लॅपटॉप?
गाडीमध्ये, गाडीमध्ये.
बघा, भाईने माऊस पण कुठे धरलाय. फुल स्ट्रगल आहे, पगार कापू नये म्हणून. <laughs> 9 दिवसाचा किती दिवस भरलेत ते सांग. लिओ किती
दोन, एकच दिवस टाकले अजून.
लिओ?
बाकी दिवस वर्क फ्रॉम होम करतोय. काय वर्क फ्रॉम होम?
वा वा, पैसे कट नाही होऊ दे म्हणून लाडूसाठी पैसे जमा करायचे आता चालू आहे फुल. मला पण शिकव नंतर हा अनिल, पण मी कोरल करतो भावा, कोरल शिकवू शकतो मी तुला.
बात तो सही.
चलो भाई, अपनी पब्लिक चालू है सतरंजी डाल के.
अजून एक सतराची एकच होणार होणार नाही.
होल एकामध्ये मोठीच घे ना एक.
हा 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 हा.
चला चला, साईराम. जर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला.
आणि मला फॉलो करा.
तोपर्यंत टाटा, बाय बाय. आता डायरेक्ट शिर्डीच्या ब्लॉगला.
मला फॉलो करा.
आणि याला फॉलो करा, संस्कार चव्हाण.
मला फॉलो. चार वेळा बोललं तेव्हा घेतलं.
संस्कार चव्हाणला फॉलो करा.
अबे ठेवले.
आणि Bye bye. हा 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 चला, टाटा, बाय बाय, साईराम.